जय महाराष्ट्र मित्रांनो, देशाच्या राजकारणात अतिशय महत्त्वाची बातमी मित्रांनो, शिवसेना पक्षप्रमुख यांचा सर्वात मोठा मास्टर स्ट्रोक राज्याच्या राजकारणात उद्धव ठाकरेंनी दाखवला अखेर आपला ठाकरी बाणा. भाजप देखील सर्वात मोठा हादरा, इकडे शिंदेगटाची तर पूर्ण बोलतीच बंद. मित्रांनो, कोण आहेत पाच खासदार ज्यांनी आता उद्धव ठाकरेंचा आसरा घेण्याचं ठरवलंय? मित्रांनो, बघूया सविस्तर महत्वाची बातमी. शिंदेगटातून सर्वात मोठा राजकीय भूकंपाची शक्यता, हे नेते करणार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश. मित्रांनो, मुंबईमध्ये गेल्या आठवड्यामध्येच उद्धव ठाकरे राज ठाकरे यांची युती झाल्याच्या नंतर पंधरा नगरसेवकांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेशासाठी उद्धव ठाकरेंना साथ घातली, कारण की त्यांच्या मराठी बहुल भागामध्ये मनसे आणि उद्धव ठाकरे यांच्या मताचा जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के पूर्ण पूर्णपणे वाटा आहे. त्यामुळे मनसेमुळे आपला शिंदेगटात राहून भाजपात राहून पराभव शंभर टक्के होऊ शकतो, तर आपण उद्धव ठाकरेंची साथ द्यायला हवी असं या नगरसेवकांना वाटत होतं. त्यामुळे या नगरसेवकांनी देखील थेट उद्धव ठाकरे सचिन अहिर यांच्यामार्फत उद्धव ठाकरेंशी संपर्क साधून मित्रांनो मुंबईमध्ये आम्हा सर्वांना प्रवेश करायचा अशी माहिती या नगरसेवकांनी दिली. त्याच नंतर आगामी काळामध्ये बहुतांश जवळजवळ पंचवीस ते अठ्ठावीस नगरसेवक पुन्हा हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करण्यासाठी तयार आहेत. मित्रांनो, यातच एक महत्त्वाची अपडेट सध्या येते की सध्या शिंदे गटातून सुटलेलं हे बंडाचं निशाण आता कुठेही थांबणार नाही. त्याच प्रकारे उद्धव ठाकरेंनी आम्हाला साथ दिली तर आम्ही शिवसेनेत प्रवेश करणार अशा प्रकारच्या बातम्या सध्या येत होत्या. यातूनच एक बातमी सध्या निर्माण होते. मित्रांनो, कोणकोणते आहेत खासदार, त्या खासदारांची नावासह यादी आपण या ठिकाणी देत आहोत. मित्रांनो, सुरुवातीला आपण बघतोय की शिंदे गटाकडे साधारणतः सात खासदार आहेत. त्या सात खासदारांमध्ये श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्के हे एकनाथ शिंदे यांच्या सगळ्यात जवळचे खासदार म्हणायचे. म्हणून हे दोघे जरी फुटणार नसले तर इतरत्र पाच खासदार हे कोणत्याही क्षणी एकनाथ शिंदे यांची साथ सोडू शकतात. कारण हे तसेच आहे. नेमकं कारण काय मित्रांनो, भारतीय जनता पार्टी याला सर्वात मोठी जबाबदार ठरू शकते. भारतीय जनता पार्टीने मोठा गेम करत राज्याच्या राजकारणामध्ये शिंदेच्या खासदारांची बोलती बंद केल्याचं समजतंय. कारण की भारतीय जनता पार्टी आता एकनाथ शिंदेच्या एकाही खासदाराला कोणत्याही प्रकारचा निधी द्यायला तयार नाही. निधी न मिळाल्यामुळे काही खासदार प्रचंड संतापामध्ये आहेत. मात्र नरेंद्र मोदींचं सरकार वरती असल्या कारणाने राज्यात काही होणार नाही अशी त्यांना भीती. मात्र केंद्रामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार उलथवण्यासाठी राहुल गांधींनी सर्वतोपरी प्रयत्न सुरू केलेत. या प्रयत्नांना जर यश आलं तर मात्र एकनाथ शिंदे यांच्याकडचे त्या पाचही खासदार पुन्हा उद्धव ठाकरेंच्या गळाला लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि इंडिया आघाडीच्या वतीने ते उद्धव ठाकरेंना पाठिंबा देतील आणि इकडे राहुल गांधींना पाठिंबा देतील, अशा प्रकारची सध्या चाचपणी सुरू आहे. याच्या अगोदर मित्रांनो, भारतीय जनता पार्टीला देखील तेच हवं आहे. एकनाथ शिंदेची शिवसेना कधी संपते, कधी बाजूला होते याचा विचार ते करतायत. कारण की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतील तीन खासदार, जवळजवळ सतरा ते अठरा आमदार हे भाजपमध्ये विलीन होण्यासाठी सक्रिय झालेत. त्यांना भाजपमध्ये जायचंय, त्यांना शिंदेगटात नकोय, इथे राहून त्यांना कोणत्याही प्रकारची कामं होत नाहीत, मग आपण भाजपमध्ये गेल्यास वाईट काय, असा सध्या सवाल त्या आमदारांनी खासदारांनी विचारलाय. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडलेली महत्त्वाची घडामोड, इकडे उद्धव ठाकरे देखील तेवढेच तत्पर आहेत, म्हणून उद्धव ठाकरेंना देखील या खासदारांनी साथ घातली असून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करण्यासाठी खासदार आतुरलेले आहेत. परंतु सध्या मात्र जर प्रवेश केला तर खासदारकी देखील जाऊ शकते. यामुळे सध्या प्रवेश पेंडिंग ठेवला जातोय. आगामी काळात सत्तेची जशी चाहूल येईल, सत्तेचे जसे सूत्र फिरतील त्या प्रकारे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत आम्ही सगळे प्रवेश करणार असं या एका खासदाराने नाव न घेण्याच्या अटीवर सांगितलंय. त्यामुळे महाराष्ट्रासह देशाच्या राजकारणामुळे आगामी काळात काय घडतंय याकडे आपलं सगळ्यांचं लक्ष असेल. त्यानुसारच उद्धव ठाकरे देखील आपले पत्ते उघड करत आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा गेम करायला सुरुवात केली असून ठाकरेंचा मास्टर स्ट्रोक याने एकनाथ शिंदेची शिवसेना घायाळ झाल्याचं चित्र सध्या मुंबई आणि महाराष्ट्रात पाहायला मिळतंय. एकीकडे भाजपा, एकीकडे उद्धव ठाकरे, दोघांच्या कचऱ्यामध्ये उद- एकनाथ शिंदेची शिवसेना पुरती अडकल्यामुळे आता कुठे जावं तेच कळणार आहे. मित्रांनो, याच कारणास्तव याच कारणास्तव आमदार आणि खासदार देखील आता आपली पळापळ सुरू करू लागले आहेत आणि याचाच पुरता जबाब म्हणून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतून खासदारांची नावं, आमदारांची नावं बाहेर पडण्याआधीच बाहेर पडत आहेत. मित्रांनो, यावरती काय आहेत आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.